जरासुद्धा साबुदाणा किंवा साखर काहीही न वापरता फक्त दहा मिनिटात तयार होणारे उपवासाचे अगदी मस्त पौष्टिक असे लाडू कसे बनवायचे ते आज आपण पाहणार आहोत. सध्या श्रावण महिना सुरू आहे आणि श्रावण महिन्यात भरपूर सारे उपवास असतात. अशा वेळेस तुम्ही हे लाडू नक्कीच बनवू शकता. अगदी एक लाडू जरी तुम्ही खाल्ला तरी अगदी पोट भरल्यासारखं वाटतं आणि अगदी घरगुती साहित्यातच हे लाडू बनवून तयार होता. खूपच साधी आणि सोपी रेसिपी आहे. चला तर मग अजिबातच वेळ न वाया घालवता लगेचच आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे मी एक मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये एक वाटी इथे मी राजगिऱ्याच्या लाह्या घेतलेल्या आहेत. आपला जो राजगिरा मिळतो दुकानात त्याच्याच लाह्या घरच्या घरी अशा पद्धतीने फोडून घेतलेल्या आहेत. तर एक वाटी आपल्याला ह्या राजगिऱ्याच्या लाह्या घ्यायच्या आहेत. त्यासाठी बरोबर अर्धी वाटी शेंगदाणे भाजून त्याचे साल काढून घेतलेले आहेत, ते देखील यामध्ये काढून घेऊयात आणि झाकण लावून मिक्सरमधून आता आपल्याला याची बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने थोडीशी दरदरीत अशी आपण इथे राजगिरा आणि शेंगदाण्याची पावडर तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये गूळ घालायचा आहे. तर अर्धी वाटी इथे मी बारीक चिरून गूळ घेतलेला आहे, तो यामध्ये घालूयात. त्यानंतर यामध्ये थोडेसे काही काजू आणि बदाम घेतलेले आहेत, ते सुद्धा घालायचे आहेत आणि पुन्हा मिक्सरमधून आता आपण याला फिरवून घेऊयात. तर सर्व साहित्य मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे. आता हे सर्व एका मोठ्या ताटामध्ये इथे काढून घेऊयात. तुम्ही पाहू शकता प्रमाण खूपच साधं आणि सोपं आहे. एक वाटी आपण राजगिऱ्याच्या लाह्या घेतल्या होत्या, त्यासाठी अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे आणि अर्धी वाटी गूळ असं इथे मी हे प्रमाण घेतलेलं आहे. साबुदाणा हा पचायला थोडासा जड असतो, त्यामुळे आपण फक्त राजगिरा वापरून हे लाडू तयार करणार आहोत. राजगिरा हा पौष्टिक देखील असतो आणि पचायला सुद्धा हलका असतो. त्यानंतर इथे मी अर्धी वाटी किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. खोबरं किसून त्याला थोडंसं इथे मी भाजून घेतलेलं आहे अशा पद्धतीने, ते देखील आपण यामध्ये घालणार आहोत. तर खोबरंसुद्धा तुम्ही बारीक करून घेऊ शकता, पण मग मी अशाच पद्धतीने डायरेक्ट किसलेलं खोबरंच यामध्ये घातलेलं आहे. तर आता हे सर्व साहित्य आपल्याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता सर्व व्यवस्थित असं मिक्स करून झाल्यानंतर सर्वात शेवटी यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. तर इथे मी थोडंसं तूप गरम करून घेतलेलं आहे, ते अगदी थोडं थोडं करून आपण यामध्ये घालूयात. लाडू बांधण्यासाठीचं मिश्रण म्हणजे हातावर थोडंसं त्याचा गोळा घेऊन बघायचा आहे. अगदी आपल्याला लाडू बांधता येतोय असं झालं की तेवढंच तूप आपल्याला यामध्ये घालायचं आहे. तर मी साधारण तीन चमचे सुरुवातीला यामध्ये तूप घातलंय, ते एकदा मिक्स करून घेऊयात. तर पुन्हा यामध्ये अजून थोडंसं मी तूप घालून घेते, म्हणजे लाडू अगदी छान व्यवस्थित असे बांधता येतील. तर खूप जास्त सुद्धा तुपाची गरज पडत नाही, अगदी सात ते आठ चमचे तुपामध्येच आपले हे लाडू बांधून तयार होतात. तर सुरुवातीचे तीन आणि नंतरचे इथे मी साधारण चार ते पाच चमचे तूप यामध्ये घातलेलं आहे आणि तूप घालताना ते आपल्याला अगदी गरम करूनच वापरायचं आहे यामध्ये. आता हे संपूर्ण साहित्य अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण आपण मिक्सरमधून बारीक केलेलं आहे, त्यामुळे लाडू बांधायला सुद्धा अगदी सोपे जातात आणि अगदी कमीत कमी तुपात हे लाडू बांधून तयार होतात. तर आता थोडंसं मिश्रण आपल्याला हातावर घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आता परफेक्ट असे आपल्याला लाडू हे बांधता येत आहेत.
तर आता हे लाडू बांधून घेऊयात. इथे मी थोडंसं डेकोरेशनसाठी बदामाचे असे काप करून घेतलेले आहेत, ते लावून घेऊयात. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे काजू वगैरे लावून घेऊ शकता किंवा काजू बदामसुद्धा तुम्ही थोडेसे जाडसर ठेवले तरीसुद्धा चालतील. तर बघा अगदी पटकन हे लाडू बनवून तयार होतात, फारसा त्याला वेळ लागत नाही. तर मस्त गोल गरगरीत असा आपला हा लाडू इथे बांधून तयार झालेला आहे. तर खूप जास्त मोठेही नाही आणि खूप जास्त छोटेही नाही, अगदी मध्यम साईजचे आपण हे सर्व लाडू इथे बांधून घेणार आहोत. अगदी दहा मिनिटात तयार होणारे हे झटपट असे उपवासाचे लाडू तेवढेच ते पौष्टिकसुद्धा आहेत आणि बनवायलासुद्धा खूपच साधे आणि सोपे आहेत. तर हे बघा दुसरासुद्धा लाडू इथे आपला तयार करून झालेला आहे. काढून घेऊ हा सुद्धा प्लेटमध्ये आणि अशाच पद्धतीने सर्व लाडू इथे मी तयार करून घेते. तर हे पहा जरासुद्धा साबुदाणा किंवा साखर काहीही न वापरता सुद्धा अगदी दहा मिनिटात आपले मस्त पौष्टिक असे उपवासाचे हे लाडू इथे बनवून तयार झालेले आहेत. एक लाडू तुम्हाला इथे मी तोडून दाखवते, तुम्ही लाडू बघू शकता. अगदी पेढ्यासारखे मस्त मौसूद हे लाडू बनवून तयार होतात, अगदी जिभेवर ठेवताच विरघळणारे आणि तेवढेच ते पौष्टिकसुद्धा आहेत. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने हे लाडू तयार करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.